दिवसेंदिवस उन्हाचा पारा जो आहे तो वाढत चाललेला आहे आणि I am डीने सर्व नागरिकांना आवाहन केलेलं आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा, कारण अ, कालचा दिवस आणि येणारे दोन दिवस हे उष्णतेची लाट जी आहे ती कायम असणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मुंबई I am डीचे प्रमुख अ, कांबळे सर सोबत आहेत. सर, काय सांगाल, दिवसेंदिवस तापमान जे आहे ते वाढत चाललेलं आहे. मुंबईसह पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, याला I am डीने इशारा दिलेला आहे उष्णतेच्या लाटेचा आणि काल गेल्या पाच वर्षातील सर्वात उच्चांकी तापमानाची नोंद झालेली आहे. काय नेमकं आहे, काय सांगाल यावरती?
अ, ज्यावेळेस फेब्रुवारीचा महिना संपत येतो तर आपण ट्रान्झिशन सीझनमध्ये असतो, म्हणजे विंटरकडून समरकडे जात असतो. त्यामुळे विंड पॅटर्नमध्ये बदलाव येत असतात, चेंज येत असतात. आणि आपल्याला मागच्या चार पाच दिवसापासून जे ईस्टर्ली विंड म्हणजे पूर्वेकडून येणारे विंडची दिश म्हणजे स्पीड जास्त असल्यामुळे सर्व तापमानात तीन चार दिवसापासून वाढ झालेली आहे. आणि येणाऱ्या दोन दिवसासाठी आज आणि उद्यासुद्धा मुंबई आणि मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी जिथनं साऊथ आणि नॉर्थ कोकण आहे तिथे temperature thirty seven to thirty nine डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे येलो अलर्ट चेतावणी दिलेली आहे.
हे दरवर्षी होतं का फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये? हे दरवर्षी इतकं तापमान होतं?
हो, दरवर्षी आपल्याला असे काही एक दोन दिवस किंवा तीन चार दिवस असे येतात की त्यावेळेस टेम्परेचरमध्ये वाढ होते आणि त्याची पूर्वसूचना आपण सर्व जनतेला देत असतो की अशी अशी वाढ होण्याची शक्यता आहे, तर आपण प्रॉपर प्रिकॉशन घ्यायला हव्यात.
या ही जी लाट आहे, उष्णतेची लाट जी आहे ती काही ठराविक दिवस राहते की मग इथून जी सुरुवात होते ते राहते की ते?
कसं असतं, उष्णतेची लाट जी असते ती फक्त दोन तीन दिवसासाठी असते, परत कमी होतं आणि परत येतं. एकदा उष्णता सुरुवात झाली म्हणजे पूर्ण महिनाभर उष्णतेची लाट असते असं नाही आहे, तर ती सायकल असते. दोन चार दिवस उष्णतेची लाट येते, परत तापमानात कमी होतं, परत एक पंधरा दिवसांनी उष्णतेची, म्हणजे जसं वेदर चेंज होईल, विंड पॅटर्न चेंज होईल, जसं सीझन्स असतील त्याप्रमाणे आपण असे पूर्वसूचना देत असतो.
या कालावधीमध्ये नागरिकांनी नेमक्या काय अ, काय हे केलं पाहिजे, काय नियम पाळले पाहिजेत?
जनरली जेव्हा उष्णतेची लाट किंवा जास्त टेम्परेचरची चेतावणी दिली जाते तर शक्यतो एक ते तीन साडेतीनच्या वेळेमध्ये बाहेर जाणं अवॉइड करायला हवं. प्रिकॉशन्स घ्यायला हवेत की ज्यावेळेस उन्हाचा प्रभाव जास्त असतो त्यावेळेस आपण थोडंसं शेडच्या खाली किंवा जे काही उन्हात कामं करायचे असेल ते अवॉइड करायला हवे. त्याचबरोबर हायड्रेटेड राहायला हवं, पाण्याचं प्रमाण वगैरे जास्त घ्यायला हवं. आणि ज्या व्यक्ती स्पेशली ओल्ड एज किंवा लहान मुलं असतात, वल्नरेबल असतात, त्यांना जास्त प्रिकॉशन घेण्याची गरज असते.
खूप खूप धन्यवाद सर, साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन नितीन खरा, सर मी सूरज मसूरकर, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.